तू काय करू राहिली
मला वाटतं मी डब्ल्यू डब्ल्यू खेळत आहे का काय
आता? काय आता काय डब्ल्यू डब्ल्यू खेळायचे दिवस आहे का?
वाटलं.
मावश्या त्या आम्ही सगळ्या जमून
बोला.
जमून आलोय.
आलोय.
म्हणजे तुम्ही सगळ्या जणून आल्या.
जमून म्हणना.
हा, जमून जमून. राधिका, गोपिका, चंद्रावळी, चंडिका, तू सुद्धा तयारी झाली.
सगळ्या आल्या. माझी सुद्धा तयारी झाली.
तू काय घेतलंय?
मी नेसले साडी, माली घेतल्या चक्करी आणि ठुमकत बाजारात आले.
वा वा, नंबर दुसरा.
माझा आहे मावश्या त्या. काय सांगू गा मावश्या त्या बाई, बाई गवळण मी बाळा मना बाई मी नारगा
बोला. गवळ्या गरजे.
मावश्या त्या, मला नंदाचा सासूरवास, मला देरवाचा सासूरवास ना त्या बाई, त्यातल्या त्यात नवऱ्यालाही मारतो ग बाई.
हो. वा वा.
म्हणजे हिला कुणाचा आधार नाही. हिला नंदा जावा सासूरवास, देर वाचा सासूरवास.
कोणाचाच नाही. सासूरवास. हो.
हिला नवरा सुद्धा मारतो.
नाही मारतो.
हिला नवरा का मारतो?
नाही गुण करती.
म्हणजे काहीतरी खोड्या करते.
नाही खोड्या करती.
ही काय गुण करते?
ही गोदडीत मुतती.
हे
आग नेसली काळी कुळकुळी चंद्रकळा ग बाई, आणि विक्रीला घेतला लोण्याचा गोळा त्या बाई, आणि अशी ठुमकत बाजार.
वा वा. नंबर तिसरा.
तिसरा नंबर होईल माझा.
तू काय घेतलं काय नाही?
मला भारी घेतला मावशी ग मावशी.
काय घेतलंय?
श्रीखंड घेतलाय.
वा वा.
निस्ता नेसते काशीखंड.
काशीखंड.
हा, नवऱ्याच्या नावाने टिकली लावली.
वा वा.
गळ्यामध्ये मणी मंगळसूत्र. अय भाऊ, त्या गाडीची खाली उतर. अय अय मोबाईल जाईल पडून ती गाडी स्टँड मोडेल तिचा. इकडे इकडे. अय उतर खाली, खाली उतर. हा चला राहील.
अय अरे ते पिकअपच्या बॉर्डर बस ना.
हा झाली तयारी. चौथा.
नंबर चौथा.
माझा जय.
अग तू काय घेतलं?
मी घेतला ना आपला लय भारी माल भाऊ,
काय असं काय माल आहे?
आपला माल
हसाय सारखं आहे काय? का लाजती? मग मग
लाज नाही वाटत. ईश्य होत, ईश्य
काय होत?
ईश्य
ईश्य नाही हो.
तुला होत का? तुला नाही माहित अजून, तो लग्न नाही झालं अजून.
हा बरोबर.
लग्न झालेलं होतं ईश्य.
असं आहे म्हणजे एखाद्या अंगात येते काय तो?
हा एखादी नाही येत साडेसाती,
मग तो मांग.
साडेसाती येती.
हा बरोबर. तू काय घेतलंय?
मी आता शिक माझ्या ध्यानात आलं, मी लय भारी माल घेतला.
हम्म काय घेतलं?
मी माल आणला कुलू कुलू, मी माल आणला कुलू कुलू.
काय? ए बोल रे गुलू गुलू.
हा हा अय, बोलले मावशी ते वय कुलूप आणलं सिन्नर सिन्नरहून.
अगं मी माल आणला कुलू कुलू,
हा माल मालाचं नाव आहे ना,
माझ्या मालाचं नाव आहे माझ्या.
मालाचं नाव आहे काय? कुलू कुलू
छाती फुटल हळूच.
एवढी हुशार मी.
नाव.
मालाचं नाव.
अगं मी माल आणला कुलू कुलू, घेती का डुकराचं पिलू?
वा वा वा. ए ते का मा बोकांडी बसवायचंय?
नाही तर तो राहिला तरी काय.
हा ते बरोबर. तू काय घेतलं सांग.
मी घेतला माल कुलू कुलू.
हा
मी नेसले नऊवार लुगडं,
वा वा. नवारी
मी नेसले नऊवार लुगडं,
नवा लुगडं का नवा?
नऊवार चौकून फाउंडेशन उघड,
वा वा. मधीच
चौकून एअर कंडिशन आहे.
हा बरं हवाय जाईल.
नवऱ्याच्या नावाने लावलं कुंकू, थाटमाट केला, चालले बाजारला.
कुंकू असं मग चला पुढे.
हा.
अगं आम्हाला सगळ्यांना विचारलंय मावशी तू काय घेतलंय?
वा वा. काला काली ती.
मलाच नाव सांग.
हा मालाचं नाव मी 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 चमनी
सगळ्यात शहाणी कोण आहे? सगळ्यात हुशार? सगळ्यात शहाणी कोण आहे?
मी
सगळ्यात हुशार?
मी
सगळ्यात गाढव?
मांग बांधले
तू घेतलं काय, नेसली काय?
शालू नेसल्या बाई लोकाचा
शालू नेसली लोकाचा.
दागिना घातला बिन भोकाचा.
ए असा दागिना मी पाहिला सुद्धा नाही,
घेतला सुद्धा नाही, घेतला नाही.
म्हणजे तुझ्या नवऱ्याना नाही, तुझ्या ग पुरी तुमच्या ग
बघितला नाही. ऐपत नव्हती बाई. अगं असा दागिना तरी कोणता?
नवऱ्याच्या नावानं बाय माणूस कंपाला काय लावती?
नवऱ्याच्या नावानं बाई माणूस कंपाळाला काय लावती आता माझ्या लक्षात आलं.
नावान बाय माणूस काय लावती? वा वा, याला म्हणत्या हुशार गवळण.
गवळण.
नवऱ्याच्या नावानं बाई माणूस कंपाळाला काय लावती आता माझ्या ध्यानात आलं.
नावानं बाय माणूस काय लावती? एक काम कर, खालतून कोंबड गागल्यावर सांगतोय देण्यात आलं. सांग लवकर.
नवऱ्याच्या नावानं बाई माणूस
नावानं बाय माणूस
बाई माणूस काय
कंपाळाला काय लावती आता माझ्या लक्षात आलं.
काय लावती? तांबडा फुटल्यावर सांग, पण सांग. तेव्हा गागलं वाटतं तांबड झालं.
नवऱ्याच्या नावानं बाई माणूस कंपाळाला काय लावती?
नावानं बाय माणूस काय लावती?
काय?
सफरचंद.
अगं आदरची गगड झाली, खाऊ खाऊ डिअर पुढं आली. त्या नाशिक मध्ये तो सफरचंदाचा गाडा तरी तुलाय.
नवऱ्याच्या नावानं लावलं कुंकुबाई, त्या कुंकाला बसक नाही ना त्या बाई. आताच्या मुली काय करतात मावश्या त्या बाजारात जाता टिकल्याचा पाकिट घेता बाई.
काय करता?
अगं टिकली तर टिकली, नाही तर बाई संसारातून हुकली ग, हुकली ना दीदी. नवऱ्याच्या नावानं असं कुंकू लावलं पाहिजे.
असं कुंकू लावला पाहिजे.
अगं कसं
नऊ एकर तेरा गुंठे
तुला आता वावर बांधायची का?
आज बांधलं तेच माझ्या ध्यानात आलं.
वावर बांधलं.
मग हम्म त्याचा आकार सांगितला.
नऊ एकर तेरा गुंठे कुंकावाल्या गेल्या आता टिकल्या वाल्या आल्या, कुंकावाल्या गेल्या आता टिकल्या वाल्या आल्या, आणि बाथरूमातल्या भीती सव्वाशिनी झाल्या ग. मावशे, तू जर कधी बाथरूमला आंघोळीला गेली,
हा? अशी कपाळाची टिकली काढी ते आणि बाथरूमच्या भीतीला चिटकी.
बाथरूम बाथरूम
मग हे काय,
हे बाथरूम आहे का?
हे काय
हे जर बाथरूम असतं, याचं प्लॅस्टर केलं असतं, याला सायकल दिलं असतं, बाथरूम कशाला म्हणा?
असत? वा वा सायकल. मग हे काय?
नीट बघ, नीट बघ.
हो, आम्ही काय याला एवढा खर्च केला नाही, हे फक्त आम्ही ठोकळ्यात बांधलंय.
ढोकळं का?
ठोकळाय.
गट्टू गट्टू
हा हा कुडाई ठुला का तिडच पडतो, असा गट्टूया.
झालं आता.
कलर मारला.
हो बाजारी
चला
हे बाजारी जाव चलाया
अरे
चलाया. यमुनेच्या वाटे ग जाऊ चढोनी ग गेला चंद्र बुडोनी, जाऊ चढोनी ग गेला चंद्र बुडोनी. हो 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 बाजारी हे बाजारी जाऊ चलाया, जाऊ चलाया. हिराचा राजमणी ग जमल्या साऱ्या गवळाणी, जमल्या साऱ्या गवळाणी ग जमल्या साऱ्या गवळाणी. हो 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 बाजारी हे बाजारी जाऊ चलाया, जाऊ चलाया. हो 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 बाजारी.
बाजारी जाऊ चालया.
गिरभाऊ श्रीखंड.
ए श्रीखंडावाली,
अरे वा.
ए लोण्यावाली,
या दही
ए दह्यावाली,
घ्या बाबा.
हा काय आणलाय तू?
साधं सिंपल माल आणलाय, लय साधं सिंपल.
माल आणायला सायकल राहिली रे आता, चव झाली लई.
हा लय भारी माल आणलाय, लय साधं सिंपल.
काय आणलंय? काय पूजेचं सामान?
पूजाचं पूजाचं साहित्य.
असं सफरचंद, चिकू, केळ.
हा आणि द्राक्षे, ऊसाचे दांडक.
मावशे सगळ्यांची तयारी झाली.
देवा.
हा माल आणलाय का?
हा देवा घेता का? घे म्हणे, घे म्हणे चिकी बंब.
अगं चिंग म्हणा का चिकी बम?
हा चिंगम चिंगम.
मावश्या त्या हा रस्ता प्रतिबंध आहे.
हा रस्ता प्रतिबंध करणारा तू कोण?
तू कोण?
मी कोण म्हणजे मला ओळखलं?
हा.